नमस्कार. आज आपण एका जरा मूलभूत प्रश्नावर विचार करणार आहोत. आपण नक्की जगतो कशासाठी? पैशासाठी की आपल्या जगण्यासाठी पैसा हवा आहे? कारण बऱ्याचदा असं होतं की धावपळीत पैसा मिळतो, पण समाधान ते कुठेतरी मागे राहतं. तर याच विषयावर vicki robin आणि जो डोमिंग्वेज यांचं एक खूप गाजलेलं पुस्तक आहे, Your Money or Your Life. त्यातल्या विचारांवर आधारित एक सखोल चर्चा आज आपण करणार आहोत. या पुस्तकाचं मुख्य सूत्र आहे ना, ते एकदम वेगळं आहे, विचार करायला लावणारं. ते म्हणतात, पैसा म्हणजे फक्त नोटा किंवा बँक बॅलन्स नाही.
बरोबर.
तर ती आहे आपल्या आयुष्यातली ऊर्जा, आपला वेळ. त्याला ते लाईफ एनर्जी असं म्हणतात. म्हणजे आपण जेव्हा काही खर्च करतो,
तेव्हा आपण पैसे नाही,
आपण आपला वेळ खर्च करत असतो, आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ.
अगदी अगदी. हाच दृष्टिकोन आहे जो सगळं बदलतो. आणि गंमत म्हणजे हे पुस्तक आलंय 1992 साली, पण आजही ते तितकंच लागू पडतं.
खरंय. बरं.
जो डोमिंगवेज ते तर स्वतः वॉल स्ट्रीटचे विश्लेषक होते म्हणे, आणि वयाच्या तिशीतच ते निवृत्त झाले, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊन.
अविश्वसनीय.
हो. तर त्यांनी आणि vicki robin यांनी पैसा आणि आयुष्य यांच्याकडे बघायचा एक खूप व्यावहारिक मार्ग दाखवलाय. प्रत्येक खर्चाकडे बघताना विचारायचं की यासाठी मी माझ्या आयुष्याचा किती वेळ द्यायला तयार आहे, हेच ते शिकवतात.
आणि याच विचाराला प्रत्यक्षात आणायला त्यांनी 9 टप्प्यांचा एक कार्यक्रम पण दिलाय ना पुस्तकात?
हो, दिलाय.
म्हणजे फक्त बचत करा असं नाही, तर काहीतरी वेगळं आहे यात.
अगदी. हा कार्यक्रम फक्त हिशोब ठेवायला नाही शिकवत. त्याची पहिली पायरी आहे तुमच्या भूतकाळातल्या कमाईचा आणि खर्चाचा सगळा हिशोब मांडणं, जेणेकरून पैशाबद्दलची आपली मानसिकता काय आहे हे स्पष्ट होतं.
अच्छा.
मग दुसरी आणि खूप महत्वाची पायरी म्हणजे आपला खरा तासाचा पगार काढणं, रिअल आवरली वेज.
खरा तासाचा पगार.
म्हणजे बघा, कामावर जायला लागणारा वेळ, प्रवासाचा खर्च, कामासाठी लागणारे कपडे, हे सगळे छुपे खर्च आहेत.
बरोबर.
ते सगळं हिशोबात धरून मग आपल्या एका तासाची खरी किंमत म्हणजे लाईफ एनर्जीची किंमत ठरवायची.
बापरे, म्हणजे आपल्याला वाटतं त्यापेक्षा आपली खरी कमाई बरीच कमी असू शकते की.
अगदी बरोबर.
आणि मग याच लाईफ एनर्जीच्या हिशोबाने खर्च बघायचे.
हो, तीच तिसरी पायरी, प्रत्येक खर्चाचा हिशोब ठेवणं, पण पैशात नाही मोजायचा तो.
हां.
तर किती लाईफ एनर्जी म्हणजे किती तास खर्च झाले यात मोजायचा.
अच्छा.
यामुळे होतं काय की अनावश्यक खर्च लगेच दिसायला लागतात. आणि उद्देश कंजूशी करणं नाहीये बरं का, तर जाणीवपूर्वक खर्च करणं, ज्याला आपण स्मार्ट स्पेंडिंग म्हणू शकतो.
हां. हां.
खर्च कमी झाला की जी रक्कम उरते ती मग योग्य ठिकाणी गुंतवायची, आर्थिक स्वातंत्र्याकडे जायचं, हे पुढचे टप्पे आहेत.
यात अजून एक महत्त्वाचा विचार आहे, पुरेशी संपत्ती, इनफ. म्हणजे सतत जास्त, अजून जास्त याच्या मागे न लागता आपल्यासाठी नक्की किती पैसा पुरेसा आहे हे ओळखणं. हे कसं साधायचं?
हाच तर या पुस्तकाचा गाभा आहे. शेवटच्या टप्प्यांमध्ये गुंतवणुकीतून जे उत्पन्न मिळतं त्यावर लक्ष केंद्रित करायला सांगितलं आहे. जेव्हा तुमच्या गुंतवणुकीतून मिळणारं उत्पन्न तुमच्या महिन्याच्या खर्चापेक्षा जास्त होईल,
तेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र.
बरोबर, तेव्हा तुमच्याकडे पुरेशी संपत्ती आहे असं म्हणता येईल. मग तुम्हाला पैसे कमवण्यासाठी काम करण्याची गरज उरत नाही. हेच अंतिम ध्येय आहे.
आणि याच विचारातून आजची जी फायर चळवळ आहे, फायनान्शियल इंडिपेंडन्स, रिटायर अर्ली, ती उभी राहिली असं म्हणतात.
हो, नक्कीच.
पण मग या पुस्तकाचा आणि फायरचा नेमका संबंध काय? म्हणजे फायरवाले फक्त लवकर निवृत्त होण्यावर भर देतात की या पुस्तकातल्या समाधान आणि पुरेशी संपत्ती या कल्पना पण महत्त्वाच्या मानतात?
हा चांगला प्रश्न आहे. खरं तर Your Money or Your Life हे फायर चळवळीसाठी एक पायाभूत पुस्तक मानलं जातं.
हो.
कारण यातली तत्व, वेळेचं महत्त्व, जाणीवपूर्वक खर्च, गुंतवणुकीतून उत्पन्न हीच फायरची मूळ तत्व आहेत.
ओके.
पण हो, काही वेळा असं होतं की फायर चळवळीत फक्त लवकर निवृत्त होण्यावर जास्त फोकस केला जातो. पण या पुस्तकाचा मूळ उद्देश केवळ निवृत्ती नाहीये, तर आयुष्य आणि पैसा यात समतोल साधून समाधान मिळवणं हा आहे. पुरेशी संपत्ती आल्यावर तुम्ही काम थांबवावंच असं नाही. आवडीचं काम करू शकता, वेळेचा हवा तसा उपयोग करू शकता. हे खरं स्वातंत्र्य.
म्हणजे किती जास्त कमावतो यापेक्षा महत्त्वाचं आहे की आपल्याकडे जो पैसा आहे, जो वेळ आहे, त्याचा वापर आपण कसा करतो.
अगदी.
यामुळे पैशाकडे आणि समाधानाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो.
नक्कीच. पैसा हे साध्य नाहीये, ते एक साधन आहे.
कशासाठी?
तर अधिक समाधानी, अधिक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी. हे पुस्तक तेच सांगतो, तुमचा पैसा की तुमचं आयुष्य, निवड आपली आहे, पण ती विचारपूर्वक करायला हवी.
तर या सगळ्या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात येतो की आपण आज जो काही खर्च करतोय तो आपल्या उद्याच्या स्वातंत्र्यासाठी, भविष्यातल्या समाधानासाठी योग्य गुंतवणूक आहे का, यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच हरकत नाही.